टोळक्यांच्या त्रासाला कंटाळून युवतीची आत्महत्या, गावात कडकडीत बंद, आणखी कारनामे उघड होण्याची शक्यता. एका शालेय विद्यार्थिनीला चार तरुणांच्या सततच्या मानसिक व शारीरिक त्रास दिल्यानं तिनं कंटाळून करगणी, तालुका आटपाडी इथं सायली महादेव सरगर, वयवर्ष 16 या युवतीनं सोमवारी गळफास घेत आत्महत्या केल्याचं उघड झालंय. या निषेधार्थ ग्रामस्थांनी मंगळवारी गावात कडकडीत बंद पाळला. 16 वर्षाच्या मुलीची आत्महत्या घेऊन घटनेबाबत रात्री मुलीचे वडील महादेव भिकाजी सरगर यांनी पोलिसात चौघांविरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव खरात सर्व राहणार करगणी, अनिल नाना काळे राहणार वनपुरी यांच्या विरोधात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संशयित राजू गेंड याला अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. रामदास गायकवाड याला ग्रामस्थांनी मारहाण केल्यानं त्याच्यावर सांगलीत उपचार सुरू आहेत, तर संशयित रोहित करार व अनिल कोळे फरार आहेत. करगणी येथील सायली हिला संशयितांनी शाळेत येताना जाताना वेळोवेळी मानसिक त्रास दिला. त्यांच्या त्रासाला कंटाळून तिनं सोमवारी सकाळी राहत्या घरातील लोखंडी अँगलला गळफास लावून घेतला. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक बहिर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांनी घटनास्थळी भेट दिली. संशयितांचे मोबाईल पोलिसांच्या हाती लागले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power marathi_news.